नमस्कार, प्रहार Bulletin आपलं स्वागत. पाहूया दिवसभरातील ठळक घडामोडी. आषाढी एकादशीचा महासोहळा दरवर्षी पंढरपूरमध्ये मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावानं साजरा होतो. गेली आठ शतकं विठ्ठलाच्या ओढीने पंढरपूरला लाखो भाविक न चुकता प्रस्थान करतात. देवालाच भक्त भेटीची ओढ असणारा असा हा देव असल्यामुळं गेली अनेक शतकं महाराष्ट्रातील तळागाळातील आणि सर्व जातीतील लोकांना आपल्याशा वाटणाऱ्या या विठू माऊलीच्या दर्शनाच्या ओढीने नेमानं पायी शेकडो मैल प्रवास करून वारकरी पंढरपुरात दाखल होतात. यंदाच्या वर्षीही बारा लाखांहून अधिक वारकरी पंढरपुरात दाखल झाले आहेत. आज पहाटे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते सपत्नीक विठ्ठल रखुमाईची शासकीय महापूजा पार पडली. महापूजेनंतर राज्यात भरपूर पाऊस पडू दे, माझा शेतकरी राजा सुखी समाधानी राहू दे असा साकडं विठ्ठलाच्या चरणी घातल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. एकादशीला चंद्रभागेच्या तीरी भक्तीचा महासागर उसळल्याचं चित्र या निमित्तानं पाहायला मिळालं. वादग्रस्त प्रशिक्षण I S अधिकारी पूजा खेडकर यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. राज्य शासनाने अकरा जुलै रोजी सादर केलेल्या अहवालानंतर केंद्र सरकारच्या नोडल एजन्सी डी ओ पी टीनं त्यांचा प्रशिक्षण कालावधी संपुष्टात आल्याचे आदेश दिले आहेत. त्यांचे जिल्हा प्रशिक्षण तातडीनं थांबवण्यात आलं असून तेवीस जुलैपूर्वी पुढील कारवाईसाठी त्यांना मसुरी इथं हजर होण्याचे आदेश दिले आहेत. अशा प्रकारची देशाच्या इतिहासातली ही पहिलीच घटना असल्याचं सांगण्यात येत आहे. काही दिवसापूर्वी राज्य सरकारनं लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. यानंतर महिला वर्गामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं. परंतु या दरम्यान पुरुष वर्गानं नाराजीचा सूर मारला होता. सातत्यानं लाडका भाऊ योजना का नाही असा प्रश्न पुरुष वर्गाकडून उपस्थित केला जात होता. ही गोष्ट लक्षात घेता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तरुण वर्गासाठी एक आनंदाची घोषणा केली आहे.
काही लोक म्हणाले लाडकी बहीण तर केलं, लाडका भावाचं काय? मग लाडका भावाचं पण केलं. आता जो बारावी झाला आहे त्याला सहा हजार, डिप्लोमा झाला आहे त्याला आठ हजार, डिग्री झाला आहे त्याला दहा हजार रुपये महिन्याला.
या योजनेअंतर्गत राज्यातील जे तरुण कारखान्यात अप्रेंटिसशिप करतील त्यांना स्टायपंड देणार असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. देशाच्या इतिहासातली अशा प्रकारची योजना आणण्याची ही पहिलीच घटना असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. मुंबईतील प्रति पंढरपूर असं मानल्या जाणाऱ्या वडाळा येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात एकादशीच्या या निमित्तानं वैष्णवांचा महामेळा पाहायला मिळाला. यानिमित्त दिंडी देखील काढण्यात आली होती. या दिंडीमध्ये पारंपरिक वेशाखामध्ये भक्तगण तसंच बालवारकरी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. विठ्ठल विठ्ठल जय हरी म्हणत भजन गात फुगडी खेळत भाविक उत्साहाने भक्तिभावाने सोहळ्यात सहभागी झाल्याचं चित्र या निमित्तानं दिसून आलं.
याचबरोबर देश विदेशातील ताज्या बातम्या आणि सर्व अपडेट्स जाणून घेण्यासाठी प्रहार वेबसाईटसह फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर आणि यूट्यूब चॅनलला फॉलो करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.